मुखेड तालुक्यातील गोनेगाव इटग्याळ पदे या ठिकाणी होत असलेल्या लेंडी आंतरराज्य प्रकल्पाच्या घळणभरणीचे काम घाई गडबडीत करण्यात आले असल्याचा आरोप गोनेगाव व इटग्याळ येथील शेतकऱ्यांनी गाव माझा न्यूज समोर व्यक्त केला आहे. गेल्या ऑगस्ट महिन्यात 8 दिवसात दोन वेळा धरणात पाणी तुडुंब भरले. त्यामुळे धरणातील पाण्याचा विसर्ग अतिशय वेगात झाला आणि धरणाच्या अलीकडील जमीन खरडून गेल्या. सदरील जमिनीवर मातीऐवजी दगडगोटे आणि वाळू पसरल्याने जमीन कसण्यास योग्य नसल्याने गोनेगाव व इटग्याळ पदे येथील 26 शेतकऱ्यांनी त्यांची 40 ते 45 एकर जमीन लेंडी प्रशासनाकडून भूसंपादित करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. लेंडी प्रकल्पाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून बंद पडले होते. सप्टेंबर 2024मध्ये कामाला गती मिळाली आणि घळणभरणीचे काम घाई गडबडीत झाल्याचा आरोप सर्व स्तरातून करण्यात आला. मात्र हे महिन्या झालेल्या पावसामुळे धरणामध्ये 30% पाणी कोंडण्यात आले. परंतु ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टी झाली आणि त्याचा फटका लेंडी धरण परिसरातील नागरिकांना बसला. धरणातून पाण्याचा विसर्ग झाल्यानंतर मोठ्या वेगाने पाणी येऊन धरणाच्या अलीकडील शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेले आहेत. सदर जमिनीवर दगड, गोटे, वाळू यांचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे जमिनी कसण्यास व कष्ट करण्यास योग्य नसल्याने ह्या जमिनी लेंडी प्रशासनाने तसेच भूसंपादन विभागाकडून संपादित कराव्यात अशी मागणी शेतकरी करत आहेत. लेंडी प्रकल्पामुळे गोनेगाव शेतशिवारातील इटग्याळ पदे येथील 26 शेतकऱ्यांच्या सुमारे 40 ते 45 एकर जमीन गट नंबर 50 पासून 72 पर्यंत मधील जमिनीमधून नदीचा प्रवाह निर्माण झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. सदर जमिनीमध्ये भरडा वाळूचे संचयन झाले आणि खाचून खरडून खड्डे पडल्यामुळे जमिनीमध्ये माती शिल्लक राहिली नाही. पिकांसह माती वाहून गेली. त्यामुळे गोनेगाव इटग्याळ पदे येथील शेतकऱ्यांवर मोठे संकट निर्माण झाले. त्यामुळे जलसंपदा विभाग, भूसंपादन विभाग, लेंडी प्रशासने तात्काळ या विषयाकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावे अशी मागणी शेतकरी करत आहे.
भरपूर सोयाबीन नुकसान झालेले आहे. 18 तारखेलाही पूर आलेला होता, त्याच्यामध्ये पूर्ण धुवून गेलेले होतं. पुन्हा 29 आणि 30 तारखेला पूर्णच आता वाळवून टाकून दिलेली आहे. आणि गोनेगाव नगरीमधून आमची पूर्ण जमीन 51, 52, 53, 54, 50 अशी एकूण जवळजवळ 56 गट असल्यामुळं पूर्णच पाण्याखाली गेलेली आहे सर.
किती लोकांची जमीन गेलेली आहे?
लोकांची जमीन गेलेली आहे.
आणि नदीपात्रीमध्ये एकूण किती शेतकरी आहेत आणि एकूण किती हेक्टर जमीन आहे?
तर या नदीपात्रामध्ये 25 जण आहो आम्ही.
गटामध्ये काही जोग चार आहेत, दोन आहेत. माझं गट नंबर 55 आहे सर. म्हणजे 4-3 एकर जमीन आहे. त्याच्याशी आम्हाला गुंठाभर जमीन कुठं नाही.
अच्छा, तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षित आहे?
अपेक्षा नाही, आतापर्यंत पंचनाम्याला आले नाहीत. पलीकड नदीचे गोनेगावचे लोक सरसगटमध्ये टाकून पंचनामे करायला आले, तिकडे निघून गेले. आम्हाला एक माणूस सुद्धा आम्ही 10 वेळेस चक्रा करून सुद्धा आले नाहीत.
धरणामुळं आमचं एवढं नुकसान झाले सर, सांगता नाही येणार नाही. तिकडून धार होती, नदी पात्र पुरा आमच्या शेतात पडलं सर. आम्ही लेकरं बाळं घेऊन कुठं जावं? हे आमची न्याय ह्या सरकारनं द्यावा लागते, नाहीतर आम्ही आत्महत्या करायला तयार आहोत सर.
आमची जमीन जी जी आहे ते गोनेगावच्या हद्दीत आहे आणि ह्या पुरामुळं आमच्या शेतीचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि केवळ नदी तर पहिले वाहत होती, पण ह्या धरणाचे गेट खुला केल्यामुळे नदीची दिशा बदलली आणि पूर्ण नदी आमच्या शेतीमधून गेलेली आहे. आम्ही ह्या शेतीमध्ये जवळपास 25 शेतकरी आहोत आणि एकूण जमीन एक 40 ते 50 एकर आहे आणि त्या शेतीचा खर्च यंदाच्या काळात आजच्या जवळपास 50,000 रुपये आहे. तरी शासनानं आमची कुठलीच दखल घेत नाही. गेल्या वर्षीसुद्धा खरडीचे पैसे आम्हाला एकही रुपये मिळाला नाही. ज्या गावला नदी वाहिली नाही त्या गावला खरडीचे पैसे मिळाले आणि सरकारनं आम्हाला ह्याचा न्याय मिळवून दिला नाही. तरी शासनाला आणि सरकारला आम्ही एवढीच विनंती करत आहोत, आम्ही पूर्ण शेतकरी आहोत, आमची लेकरं कुठले कर्मचारी नाहीत ना आम्ही कर्मचारी नाही. आमची उपजीविका म्हणलं तर फक्त केवळ केवळ म्हणलं तर शेतीवर आहे. तरी शासनाला मी एवढीच सरकारला विनंती करतो, आमची जमीन संपादित करून घेऊ, आमच्या जमिनीचा जे मुआवजा आहे ते आम्हाला कंप्लीट द्यावा. नाही गेलं तर आम्ही बाया लेकरापासून आम्ही उपोषणला, अमरण उपोषणला थांबणार आहोत.
गाव माझा न्यूजकरिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.